हा जो मूळ शासन आदेश जो बनावट आहे तो आहे ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा. त्यानंतर शासनाने आदेश काढला तो एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये, की बऱ्याचदा शासन आदेश नसतानाच तो असल्याचं भासवलं जातं आणि त्या अनुषंगाने निर्णय घेतले जातात. मुख्यमंत्र्यांनी आणि सगळ्या मंत्र्यांनी आता निदान आपल्या खात्यातले निघालेले जी आर किंवा त्याच्यावर होणारी अंमलबजावणी याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे. महाराष्ट्र शासनामध्ये बनावट शासन आदेश निघणं ही काही नव्याची नवी गोष्ट नाही आहे. यापूर्वी अनेकदा तसं घडलेलं आहे. आता स्वतः ग्रामविकास विभागाने अहिल्यानगरच्या बांधकाम विकास विभागाला बांधकाम विभागाला एक पत्र पाठवलं आहे आणि त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की जे काही सहा सात कोटीची टेंडर्स निघाली, ज्या शासन निर्णयाच्या आधारे निघाली, तो शासन निर्णयच बोगस असून त्या संदर्भात कुठलीही कारवाई करू नये, कार्यवाही सुद्धा करू नये. परंतु आता हा जो मूळ शासन आदेश जो बनावट आहे तो आहे ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा. त्यानंतर शासनाने आदेश काढला तो एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये, त्याच्यामुळे एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये, त्यामुळे या निर्णयाची अंमलबजावणी होऊन कदाचित पैसेही अदा केले जात असतील. परंतु ही काही पहिली वेळ नाही. यापूर्वी अनेकदा मी स्वतः तक्रारी शासनाने केल्यात की बऱ्याचदा शासन आदेश नसतानाच तो असल्याचं भासवलं जातं आणि त्या अनुषंगाने निर्णय घेतले जातात. अगदी ती जी नि निविदा होती ॲम्ब्युलन्सची, त्या संदर्भातही अगदी मंत्रिमंडळाजो मध्ये जो ठराव मंजूर झालेला नाही तो झाला आहे असं भासवून सुद्धा पुढील निविदा प्रक्रिया करण्यात आली. त्यानंतर कोर्ट कचेऱ्या झाल्या तरी दोन्ही बाजूनी सांभाळून घेतल्यामुळं पुढे काहीच झालं नाही. परंतु हा सगळा प्रकार हा एकूणच प्रशासकीय आणि शासकीय व्यवस्थेवर फार मोठं शंका निर्माण करणार आहे. कारण अशा पद्धतीने बोगस जी आर तयार करणं आणि त्याची अंमलबजावणी होणं ही फार भयानक गोष्ट आहे. याशिवाय शासनाला आपण आणखी एक सांगत आलेलो आहे की जे सगळे शासनाचे ईमेल I D आहेत ते डिपार्टमेंटला किंवा त्या व्यक्तींना किंवा अधिकाऱ्यांना हे शासनाने स्वतः द्यावेत आणि त्याचा कंट्रोल स्वतःकडे असावा, म्हणजे अशा प्रकार होणार नाहीत. कारण याच्यामध्ये शासनाला काय सांगितलंय, एन आय सीचा जो ईमेल आहे त्याच्यावरचेच जे आलेले पत्रव्यवहार आहे तो गृहीत धरण्यात यावा. परंतु हे आता सांगून काय उपयोग आहे? सगळ्यांना शासनाने ईमेल I D दिलेत का? दिले नसते तर का दिले नाहीत? बरं, यापूर्वी अशा ज्या तक्रारी झाल्या ज्याची ब कारवाई करणं अपेक्षित होतं ते का झालं नाही? तर एकूणच या सगळ्यांची मिलीभगत असल्यामुळे, म्हणजे शासकीय यंत्रणा, ठेकेदार आणि बरेच त्याच्यातले आणखी काही लोक असतील त्यांचं संगनमत असल्यामुळे असे प्रकार होत राहतात. कधीही त्यांच्यावर कारवाई होत नाही आणि आपण मात्र पुन्हा पुन्हा या संदर्भामध्ये तक्रारी करत राहतो. तर मुख्यमंत्र्यांनी आणि सगळ्या मंत्र्यांनी आता निदान आपल्या खात्यातले निघालेले जी आर किंवा त्याच्यावर होणारी अंमलबजावणी याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे. नाहीतर आंधळं दळतं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी अवस्था आत्ता जी होत आहे तीच इथून पुढेही होत राहील. आता तरी शासनाने याच्यावर गांभीर्याने विचार करून ज्यांनी हे बनावट आदेश काढले, ज्यांनी त्याची अंमलबजावणी केली, त्यातून जे काही पैसे पुढे दिले गेले, याच्यावर यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे, फौजदारी कारवाई केली पाहिजे. अधिकाऱ्यांसह सर्व संबंधितांवर गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली पाहिजे. नाहीतर असे प्रकार पुढे चालूच राहतील. आणि यापुढे शासकीय निर्णय असतील किंवा मंत्रिमंडळाचे निर्णय असतील, ते कसे निघतात, त्याची अंमलबजावणी कशी होते, याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे, याच्यात सुधारणा केली पाहिजे. नाहीतर पुन्हा एकदा अशीच परिस्थिती पुढे चालू राहील.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यातले जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.